राज्याच्या अनेक भागात पावसासाठी पोषक हवामान निर्मित होत आहे. त्यामुळे हवामान विभागाने राज्यातील काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर उन्हाचा चटकाही कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मग नेमका कोणत्या भागात पाऊस पडेल आणि कोणत्या भागात गारपीट होईल याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज म्हणजेच आठ मेला भंडारा, नागपूर, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा दिला आहे. तर काही ठिकाणी वादळी पावसाचाही अंदाज दिला आहे. तसे यावेळी या चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर गोंदिया, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. उद्या अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह गारपीट आणि वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तसेच शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीनही दिवशी कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि vidarbha त काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.